ताई, काल काय प्रकार झाला?
मी रेखा सुभाष गुजर आहे. आम्ही उपोषणला इथं काल आम्ही तेवीस तारखेला बसलेले आहोत. आमचे काहीतरी पत्र हे पाय पाऊस पडू लागलं म्हणून आम्ही पत्र टाकत होतो. ते इथं पत्रावरील पोरं चढल्याबद्दल ते आले डायरेक्टच वन विभागातले कर्मचारी लोक आणि आम्हाला डायरेक्टच शिवीगाळ करत होते. हा, उपोषणमध्ये आम्ही बसलेले आहेत. तर ते बोलले की अं, तुम्ही सतत इथं सारखं उपोषणला बसत आहे ना, आम्हाला अडचण व्हायली असं तसं ते बोलू लागले. म्हणलं आम्ही अडचण काय व्हायली असं बोललो तर डायरेक्टच तुम्ही मार देडगे मांगडगे, तुम्हाला कामं नाही तर आणि सारखं तुम्ही इथंच उपोषणाला येऊन बसता असं आम्हाला शिवी दिली आणि आमच्यावर त्यानं मारहाण केली. आम्ही महिला, आम्ही इथले नाहीत, आम्ही परभणी जिल्ह्यातले, परभणीचे आहेत.
याबाबत तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
हो, दिली ना. पोलीस पोलीसवाल्यांनी आम्हाला काही बोलले नाही.
पोलीसवाल्यांनी काय सांगितलं?
हो म्हणले, आम्ही आलो. आता चोवीस तास होऊन गेले कालपासून साहेब, आमच्या इथं कोणी नाही आहे, आम्ही परभणीचे आहेत. तर आणि त्यानं काही दखल घेतलेली नाही आहे. इकडं सरकार लाडकी बहीण म्हणून तीन हजार रुपये दिले आणि इकडं आमच्यावर अं, बहीण म्हणून आमच्यावर अत्याचार होत आहे साहेब. हे आमचा न्याय असा झालेला आहे. आता आम्ही जर तक्रार तर दिलेलीच आहे, त्यानं जर दोन दिवसामध्ये जर त्यांना काही हे करणार गेले किंवा अटक करणार गेले तर आम्ही डायरेक्ट पोलीस ठाण्यापुढे जाऊन आम्ही आत्मदहन करणार आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
रेखा सुभाष गुजर.
कोण आला?
परभणी.
गुन्हा दाखल करायचा माय घाले अरे शिवा द्यायला का तुझ्या मायला सवलत या या मायचा फोदा द्या तो अरे.
माजलास का जास्त?
तुला गाडीसाठी म्हणलो.